नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा आणि अनेक लोकांच्या श्रद्धेशी निगडीत विषय घेऊन आलो आहोत. कलावा नेमका कुठे बांधावा, हातात की कंबरेला? आणि खरंच कलावा का बांधला जातो हे देखील जाणून घेऊ. आपल्याकडे पूर्वीपासून एक परंपरा आहे. जेव्हा पूजाअर्चा होते, नवस फेडायचा असतो किंवा कुठला विशेष दिवस असतो, तेव्हा हातात लाल पिवळा दोरा बांधला जातो. यालाच आपण कलावा, मौली किंवा रक्षासूत्र म्हणतो. पण अनेक लोक विचारतात, तो नेमका कुठे बांधावा, हातात की कंबरेला? यामागे केवळ परंपरा नाही, तर धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्र दोघंही सांगतात की कलावा हातात बांधणं योग्य आणि प्रभावी मानलं जातं. पुरुषांनी उजव्या हातात आणि स्त्रियांनी डाव्या हातात कलावा बांधावा, कारण हे दोन्ही हात त्यांच्या शक्तींचं प्रतीक आहेत. उजवा हात कर्म, पुरुषार्थ आणि धर्माचं प्रतीक आहे. डावा हात स्त्रियांसाठी संवेदना, शक्ती आणि मातृतेचं प्रतीक आहे. पण एवढंच नाही, हातात कलावा बांधल्याने दृष्टदोषापासून, नकारात्मक ऊर्जेपासून आणि अगदी भूतबाधेपासून देखील संरक्षण मिळतं, असं आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. या दोऱ्यामध्ये मंत्रशक्ती, श्रद्धा आणि देवतेची कृपा गुंफलेली असते. खूपदा बाळं रडत राहतात, थंडी अंगात भरते किंवा अचानक काहीही न सांगता भीती वाटते. मग आपण काय करतो? एका साध्या मौलीचा दोरा कंबरेला बांधतो, कारण तो भूतबाधा, नजर यापासून वाचवतो. हे आपल्याला आजी, आई सांगत आल्या आहेत. पण हे लक्षात ठेवा, धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनाने कलावा नेहमी हातातच बांधावा. तो कंबरेला फक्त विशिष्ट कारणांसाठी, नजर, ताप, त्रास असेल तेव्हाच. म्हणूनच पुढच्या वेळी तुम्ही कलावा बांधाल तेव्हा फक्त कृती म्हणून नाही, तर श्रद्धा, मंत्र आणि समजूतदारपणानं तो बांधा. तुमचं रक्षण होईल, वाईट शक्ती दूर राहतील आणि मन शांत राहील. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांपर्यंत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.